नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. मागण्या मान्य करण्यासाठी मुंबई येथील आझाद मैदानावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे एल्गार आंदोलन. ग्रामीण भागातील समस्यांवर तोडगा काढण्यासाठी Dhule जिल्हा परिषद येथे बैठक संपन्न. धुळ्यात माजी सैनिकांतर्फे महार रेजिमेंटचा चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. अकोले तालुक्यातील रंता धबधबा ठरतोय पर्यटकांसाठी मनमोहक. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भाविकांची वस्तू खरेदीसाठी बाजारपेठेत होते गर्दी. Dhule नंदुरबार जिल्हा परिषद तांत्रिक आरोग्य कर्मचारी पतसंस्थेची सभा संपन्न. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त धुळ्यात विविध राजकीय सामाजिक संघटनांकडून अभिवादन. Dhule जिल्हा परिषद येथे व्यसनमुक्तीपर प्रतिज्ञा. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. राज्यातील आपल्या संघटनेच्या नेतृत्वाखाली मुंबई येथील आझाद मैदान येथे राज्यव्यापी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. सदर आंदोलनात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मोठा सहभाग नोंदवला होता. तसेच आंदोलनाची दखल शासनाने घेतली नाही म्हणून धरणे आंदोलन मागण्या मान्य होईपर्यंत सुरूच ठेवण्याचा निर्धार अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केला होता.
सदर आंदोलनाला विधान परिषदेचे सदस्य आमदार माननीय आमशादादा पाडवी यांनी आंदोलनास्थळी येऊन पाठिंबा देत माननीय मुख्यमंत्री यांच्याशी शिष्टमंडळाची भेट घडवून आणण्यासाठी प्रयत्न करेल असे जाहीर केले. विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी मागण्या मंजूर होण्यासाठी संघटना शासन दरबारी आंदोलनाच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्न करीत आहे. म्हणून आजपासून आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय संघटनेने घेतला आहे. तरी सर्वांनी आळीपाळीने धरणे आंदोलनात सहभागी होऊन यशस्वी करावे तसेच अंगणवाडी केंद्राचे कामकाज नियमित सुरू ठेवावे असे आवाहन श्रीमती मायाताई परमेश्वर रामकृष्ण बी पाटील तसेच युवराज बैसाणे यांनी केले आहे.
धरणे आंदोलन करण्यात आले.
सोमवारी या ठिकाणी येतो. जसं आमचे लालू दादा तर सेहेचाळीस दिवसापासून या ठिकाणी आले.
राज्यातले हजारो अंगणवाडी सेविका मदतनीस भागीदारी केली. सदर आंदोलनात विधान परिषदेचे आमदार
बाकीचे सुद्धा समन्वयक आमचे संतोष वाघ सर असतील, बागडे सर असतील, माळी सर असतील, बरेच समन्वयक या ठिकाणी मागील सेहेचाळीस दिवसापासून यांनी आपल्या जीवाचं रान केलेलं आहे.
माननीय आमशा दादा यांनी येऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं निवेदन स्वीकारलं आणि त्याच दिवशी
आमच्या अंगावरती एवढं म्हणजे एवढा वैताग आलेला आहे, नको वाटायला आंदोलन हे.
त्यांनी
आता परवा किती लोक जमा झाले आपल्या मित्रांनो, सात ते आठ हजार शिक्षक या ठिकाणी जमा झाले होते, तरी सुद्धा या शासनाला त्या ठिकाणी जाग आलेली नाहीये.
मुख्यमंत्र्यांशी बोलून तसं त्यांनी लेखी स्वरूपाचं पत्रही पाठवलं की लाडकी बहिणीच्या योजनेच्या कामात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी चांगल्या प्रकारचं योगदान केलेलं आहे, चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भरघोस मानधन मिळालं पाहिजे असं माननीय आमशा दादा पाडवी यांनी माननीय मुख्यमंत्री यांना तसे पत्रही दिलेलं होतं.
आपण आतापर्यंत म्हणत होतो की आझाद मैदान भरू द्या, आझाद मैदान भरू द्या, आझाद मैदान भरलं की आपला प्रश्न मिटणार आहे. याच्या अगोदर सोमवारी सुद्धा आझाद मैदान भरलं होतं, सोमवारी भरलं. आपण आणखीन लोकांना सांगितलं की आपली कॅबिनेटची तारीख बदललेली आहे, पुढं उद्या तेवीस तारखेला कॅबिनेट आहे, त्याच्यामध्ये आपला शासन निर्णय होणार आहे.
आणि आज संघटनेच्या वतीनं आझाद मैदानावर धरणे आंदोलन करण्यात आलं. आज राज्य शासनाचे कॅबिनेटची बैठक होती आणि आज बैठकीत माध्यमातून प्रसार माध्यमातून माहिती मिळाली, सेविकेच्या मानधनात पाच हजार, मदतनीसच्या मानधनात तीन हजार अशा बातम्या येत आहेत.
मग आपण एक दिवसाची शाळा सुद्धा बंद त्या ठिकाणी केली आणि शाळा बंद ठेवून हजारोच्या संख्येने या ठिकाणी आझाद मैदानावरती सर्व शिक्षक उपस्थित राहिले. आपण त्याच दिवशी जसं ठरवलं होतं की आझाद मैदानावर आपण निर्णय झाल्याशिवाय उठायचं नाही असं आपण ठरवलं सुद्धा होतं, परंतु ज्यावेळेस आपण सात वाजता त्या ठिकाणी पाहिलं तर त्याच्यामध्ये साठ टक्के शिक्षक अगोदरच उठून गेले होते.
आणि त्यासाठी अंगणवाडी कर्मचारी सर्व संघटनेचे पदाधिकारी यांनी गेल्या सव्वीस तारखेपासून या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी प्रचंड अशी ताकद लावली, प्रचंड असं त्यांनी योगदान दिलं.
म्हणजे बा याच्यावरून तुम्हाला सुद्धा तुमच्या पोटाची खळगी भरलेली का नाही ते समजायला गेलंय. तुमच्या पोटाची खळगी जर भरलेली असेल तर तुम्ही या ठिकाणी उठून गेला नसता, परंतु बरेच शिक्षक त्या ठिकाणावर उठून गेले आणि आता माझं तर बस, माझं तर संयम संपलेला आहे.
याबद्दल मी महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्याचे सर्व पदाधिकारी यांचं पूर्वक मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Dhule जिल्हा परिषदेत ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने नागरिक आपल्या कामानिमित्त येत असतात. त्या नागरिकांची कामं प्राधान्याने मार्गी लावावीत अशा सूचना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी जिल्हा परिषदेच्या आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. Dhule जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास कामे करताना ती गुणवत्तापूर्णच झाली पाहिजेत. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण जनतेच्या सेवेसाठी आहोत याचे भान प्रत्येक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी राखावे व प्रामाणिकपणे आपल्या कार्यालयात आलेल्या व्यक्तीचे काम तात्काळ मार्गी लावावे अशा सूचना Dhule लोकसभा क्षेत्राच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी Dhule जिल्हा परिषद येथे आयोजित विकास कामे आढावा बैठकीदरम्यान केल्या आहेत. यावेळी त्यांनी शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या विविध योजनांचा लाभ विषयक कामकाजाचा आढावा जाणून घेतला. Dhule जिल्हा परिषद येथे दिनांक एक ऑक्टोबर मंगळवार रोजी खासदार डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव यांनी Dhule जिल्हा परिषदेत अंतर्गत सुरू असलेल्या विकास कामांची माहिती जाणून घेत आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीत सीईओ विशाल नरवाडे यांच्यासह जिल्हा परिषदेच्या सर्व विभागांचे विभाग प्रमुख सहभागी झाले होते. Dhule जिल्हा परिषदेमार्फत वैयक्तिक लाभाचा राबविण्यात येणाऱ्या विविध योजना जसे की रमाई घरकुल योजना, प्रधानमंत्री आवास योजना, शबरी घरकुल योजना यांच्यासह विविध योजनेअंतर्गत पूर्तता करण्यात आली.
किती आहे किंवा नसतील तर मग जसं अमूल डेअरी आहे, त्याच्यासारखी डेअरी आपल्याला सुरू करता येईल.
मॅडम, आपल्याकडे प्रोसेसिंग प्लांट आजच्या कंडिशन कुठे?
दूध डेअरी नाही ना,
त्याच्यात आपला स्कोप आहे का?
आपण तसं मग
आता आम्ही चर्चा केली आहे आम्ही चर्चा केली आहे.
असणं गरजेचं आहे ते.
आपल्याला लकीली गुजरातचे बॉर्डर आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे जर प्रोसेसिंग युनिट तयार झालं ते फार चांगलं मार्केटिंग तयार होईल. आपल्याकडं ऊल प्रोसेसिंगचं कोण युनिट झालं आणि मेढ्या भरपूर आहेत Dhule जिल्ह्यामध्ये.
ऊल ऊल प्रोसेसिंग
ऊल प्रोसेसिंग आणि मिल्क प्रोसेसिंग हे दोन युनिट जर आले तर इतका फरक पडेल की या सीझनमध्ये आपल्याकडे शेती होत नाही, या सीझनमध्ये ते त्यांना एक पूरक व्यवसाय, कुठल्या उद्योगधंदा म्हणून फार मोठा त्यांच्या उत्पन्नात वाढ होईल.
फार मोठा आहे, कारण कृषीपूरक व्यवसाय जे आहे ते असणं अतिशय गरजेचं आहे विशेष उत्पन्नाचं.
आणि पशु केवळ ते त्याच्यासोबत आपले जे बचत गट आहे.
भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक प्रयत्नाने एक ऑक्टोबर एकोणावीसशे एक्केचाळीस रोजी स्थापना झालेली युद्ध रणक्षेत्र पदकांनी सन्मानित शूरवीरांची महार रेजिमेंटचा चौऱ्याऐंशीवा स्थापना दिवस धुळ्यात माजी सैनिकांतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यश सिद्धी माजी सैनिक सेवा संघ Dhule, नंदुरबार, नाशिक, जळगाव यांच्यातर्फे वर्धापन दिवस शहरातील शिवतीर्थाजवळील जिल्हा सैनिक बहुउद्देशीय हॉल येथे पार पडला. प्रमुख मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. सकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब यांच्या स्मारकाला माल्यार्पण करून माजी सैनिकांकडून मानवंदना देण्यात आली. तिथून रॅलीला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर रॅली आग्रा रोड, कराचीवाला खुंट, जुनी महानगरपालिका मार्गे संतोषी माता चौकातील शहीद अब्दुल हमीद यांच्या स्मारकाला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात भारतीय सेनेतील खानदेशातील शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच शहीद जवानांच्या वीरपत्नीचा सन्मान सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी सैनिक यश सिद्धी सेवा संघाचे भीमराव बोरसे, रविकांत खंडारे, रोहिदास बैसाणे, राजेंद्र दाभाडे, आत्माराम वाघ, साहेबराव जाधव, रामचंद्र जाधव, सुभाष सूर्यवंशी, भंदन मोरे, मधुकर अहिरे, गंगाराम निकम, नंदकुमार जगताप, संजय रणदिवे, सुरेश निकम, दगा निकम, गोकुळ शिरसाट, रमेश थोरात, आकाश अहिरे, यांच्यासह जळगाव, नंदुरबार, Dhule, नंदुरबार, नाशिकमधील माजी सैनिक उपस्थित होते. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील रंधा हा धबधबा सध्या पर्यटकांसाठी मनमोहक ठरतोय. सध्या पावसाचं प्रमाण अधिक असल्याने हा रंधा धबधबा धोधो वाहून उठतोय. हे दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. रंगा हा धबधबा महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये आहे. अकोल्यापासून जवळजवळ चोवीस किलोमीटर एवढ्या अंतरावर हा धबधबा आहे. पुरंदर धबधबा हा प्रवरा नदीवर असून पन्नास मीटर खोल दरामध्ये हा धबधबा झपावतो. रंगा धबधबा म्हणजे महाराष्ट्रातील एक आविष्कारच म्हटले तरी वावगे ठरणार नाही, कारण प्रवरा नदीच्या रतनगड डोंगर रांगेतून वीस किलोमीटर प्रवास केल्यानंतर अचानक पन्नास मीटर खोल तरी या नदीची पाणी जपा होते. या ठिकाणी पाण्याचे रोत्र देखील पाहायला मिळते. रंधा धबधबा म्हणजे महाराष्ट्राला मिळालेली नैसर्गिक देणगीच आहे. हा धबधबा बघितल्यानंतर मनाला एक वेगळीच शांती मिळते. सुट्टीच्या दिवशी अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात. मान्सूनमध्ये या वॉटरफॉलला जास्त पाणी असल्याने या ठिकाणी जास्त गर्दी पाहायला मिळते. पावसाळ्यात या ठिकाणी धोकादायक परिस्थिती पण निर्माण झालेली असते. रंधा धबधबा हा बॉलिवूड चित्रपटांच्या चित्रीकरणासाठी देखील प्रसिद्ध आहे. बॉलिवूडमधील मैंने प्यार किया, राजू चाचा, कुर्बान अशा अनेक चित्रपटांचे चित्रीकरण या ठिकाणी करण्यात आले आहे. प्रतिनिधी साधना काळोखे.
आपण बघतोय भंडारा अकोला तालुका जिल्हा अहमदनगर पूर्ण भंडारदऱ्याचे रंधा फॉलचे दृश्य आहे.
हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त असलेला नवरात्रोत्सव एक दिवसावर येऊन ठेपल्याने भाविकांतर्फे नवरात्रोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. तर दुसरीकडे बाजारपेठ देखील विविध वस्तूंनी सजून उठली आहे. त्यामुळे भाविकांनी आतापासूनच खरेदीसाठी लगबग केली आहे. शहरासह परिसरातील भाविकांतर्फे देवीच्या स्थापनेच्या पार्श्वभूमीवर लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी शहरातील बाजारपेठांमध्ये दुकानांवर खरेदीस गर्दी करत आहेत. Dhule शहरातील गल्ली नंबर चार येथील सुप्रसिद्ध फेटेवाले राजूभाऊ सार यांच्या तळघरातील दुकानात नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आकर्षक आणि शोभनीय अशा वस्तू असल्याने भाविक देखील दुकानात आत्तापासूनच खरेदीसाठी गर्दी करू पाहत आहेत. तसेच नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर खेळल्या जाणाऱ्या गरबा नृत्यासाठी लागणारे आकर्षक ड्रेस उपलब्ध आहेत. तसेच देवीच्या सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाल्या आहेत. आकर्षक, शोभनीय आणि मनात उतरतील अशा वस्तू दुकानात विक्रीसाठी दाखल झाल्याने भाविक या वस्तू खरेदी करण्यासाठी आत्तापासूनच गर्दी करताना दिसून येत आहेत. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज सर्वत्र त्यांच्या प्रतिमेचं पूजन व हार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. Dhule शहरातही त्यांच्या पुतळ्यास Dhule लोकसभा मतदारसंघाच्या महिला खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी त्यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केलंय. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
यावेळी गटनेते डी ए पाटील, नंदुरबार शाखा अध्यक्ष श्रीमती हिना वळवी, शहादा शाखा अध्यक्ष संजय मोहिते, अक्कलकुवा शाखा अध्यक्ष श्रीमती वैशाली फटकाळ, शिरपूर शाखा अध्यक्ष चेतन पवार, साक्री शाखा अध्यक्ष किशोर नागरे, संचालक प्रशांत सोनवणे, संतोष नागमल, प्रकाश वाघ, श्रीमती मुक्ता सूर्यवंशी, भूपेंद्र कुमार चौधरी, दिलीप पाटील, स्वीकृत संचालक किशोर सोनवणे, कार्यरत संचालिका श्रीमती सुनीता घोडेस्वार, तज्ज्ञ संचालक सुरेश माळी आदी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात पतसंस्थेचे हिताच्या निर्णयासाठी आम्ही कटिबद्ध राहू असा विश्वास या ठिकाणी नवनिर्वाचित चेअरमन चेतन पवार यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना दिला आहे.
महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीचं औचित्य साधत आज सकाळी Dhule जिल्हा परिषद येथे व्यसनमुक्तीपर प्रतिज्ञा व स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या अभियानात जिल्हा परिषदेतील अधिकारी, पदाधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला होता.
आज महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंतीनिमित्त सर्वत्र अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. धुळ्यातही महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. यावेळी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, युवराज करणकाळ, श्याम सनेर, पितांबर महाले, डॉक्टर दिनेश बादशाह, राजेंद्र खैरनार, डॉक्टर अनिल भामरे, बानुबाई शिरसाट, ॲडव्होकेट सुजित जाधव, राजेंद्र छात्रालयाचे चेअरमन मधुकर शिरसाट, पत्रकार रमेश दाणे आदी Congress पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती दिनाचं औचित्य साधून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या पुढाकारातून मुख्यालयासह सर्वच पोलीस स्टेशनमध्ये व परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली.
राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आज विविध शासकीय कार्यालयांसह शाळा महाविद्यालयांमध्ये अभिवादनासह विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. Dhule जिल्हा परिषद येथेही व्यसनमुक्तीपर प्रतिज्ञा व स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या अभियानाची सुरुवात महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण व अभिवादन करून करण्यात आली होती. या उपक्रमाला प्रमुख उपस्थिती जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ धरती देवरे यांची होती. यावेळी परिषदेतील पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मागण्या मान्य करण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे एल्गार आंदोलन.
धुळ्यात माजी सैनिकांतर्फे महारेजिमेंटचा चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिन उत्साहात साजरा.
अकोले तालुक्यातील रंता धबधबा ठरतोय पर्यटकांसाठी मनमोहक. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भाविकांची वस्तू खरेदीसाठी बाजारपेठेत होते गर्दी. Dhule नंदुरबार जिल्हा परिषद तांत्रिक आरोग्य कर्मचारी पतसंस्थेची सभा संपन्न. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त धुळ्यात विविध राजकीय सामाजिक संघटनांकडून अभिवादन. Dhule जिल्हा परिषद येथे व्यसनमुक्तीपर प्रतिज्ञा. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.